नमस्कार. तिकडे बलरामाने आपली कन्या वत्सला हिचा विवाह दुर्योधनाचा पुत्र लक्ष्मणाशी ठरवला खरा, पण वत्सलेला काही लक्ष्मणासोबत विवाह करायचा नाही आहे. तिच्या मनात दुसरंच कोणीतरी आहे आणि तो आहे अभिमन्यू. वत्सलेला अभिमन्यूपर्यंत पोहोचवायचा प्लॅन भगवान श्रीकृष्णांनी ठरवलेला आहे आणि या नियोजनानुसार घटोत्कचाला बोलवून वत्सलेचं अपहरण करायला लावलं आणि अभिमन्यूपर्यंत वत्सला पोहोचेल याची व्यवस्था करून टाकली. तो घेऊन गेला. इकडे घटोत्कच वत्सलेचं रूप घेऊन विवाह मंडपामध्ये आला. लक्ष्मणाला मूर्छित केलं, गोंधळ उडाला. लक्ष्मणाने निषेध केला, माफ करा, दुर्योधनानं सगळ्याच यदुवंशीयांचा निषेध केला आणि संतापाच्या भरात तिथून निघून गेला. बलरामाच्या मनात दुर्योधनाचं वागणं खलत होतं, पण आपल्याकडूनच आगळीक घडल्यामुळं ते शांत होते. कथा एवढ्यावर नाही थांबत आहे. घटोत्कच अजून पुढची कथा सांगतोय. तो म्हणाला, एवढंच कुठं जमतंय, अजून काही गंमत घडली आहे. मग पांडवांनी विचारलं, अजून काय घडलं रे बाबा? ते म्हणाला, ज्या वेळेला वत्सलेचा विवाह लक्ष्मणाशी ठरवलेला होता त्याच वेळी कृष्णाचा पुत्र सांब याचा विवाह लक्ष्मणीशी म्हणजे दुर्योधनाच्या कन्येशी ठरवलेला होता. आता ही लक्ष्मणी सांबाच्या मनात भरलेली होती, त्याला लक्ष्मणीसोबत विवाह करायचा होता, पण दुर्योधन रागारागात निघून गेल्यामुळं तो विवाह राहून गेला. इकडे कृष्णाचा पोरगा अडून बसला हो, मैं शादी करूंगा तो उसी से करूंगा. हे आत्ताच नाही आहे, त्या काळापासून चालत आलंय. मेरे मन में वो बसती है, शादी करूंगा तो उसी से करूंगा, नहीं तो नहीं करूंगा. सांबाच्याही मनामध्ये असाच विचार आलेला आहे की आपण आता लक्ष्मणीशीच विवाह केला पाहिजे, अन्य कोणासोबत नाही. आता पोरग कृष्णाचं, त्यातल्या त्यात सांब जरा व्रात्यच, म्हणजे स्त्रीचं रूप घेऊन ऋषीच्या समोर जायचं, पोटात मुसळ ठेवायचं, सांगायचं की यात काय सांगा, मग ऋषींनी शाप द्यायचा. हा आगाऊपणा सांबाच्या मनात आधीपासून आहे. आगाऊपणा म्हणजे व्रात्य, खोडकर असा सांब. त्यानं विचार केला, जर आपली आत्या तो पळवून नेऊ शकतो, आपली बहीण कुणीतरी पळवून नेऊ शकतं, आपले लेकरं लोक पळवून नेऊ शकतात, तर आपण त्यांची का नाही पळवून आणायची, असा विचार सांबाच्या मनामध्ये आला. आणि आपण तर कृष्णाचाच पोरगा, आपल्याला कोण अडवणार? सांबाने नियोजन केलं. तो म्हणाला, आपल्याला हस्तिनापूरला जायचं आहे, फुल तुम्ही भेजा है खतमे, टाकायचंय, त्या लक्ष्मणीला सांगायचंय की आजा, उचलायचं, पळून घेऊन यायचं आपण, हे सांबही ठरवतो. पण त्याला कुठं माहीत अशा मागच्या सगळ्या पळवून घेऊन जाण्याच्या कृतीमध्ये आपला बाप त्यांच्या सोबत होता. म्हणजे आपला बाप सोबत असेल तरच पळवून येता येतं, हे सांबाच्या डोक्यात नव्हतं. हे गेला स्वतःच उठून तिथे आपलं, त्यानं ठरवलं की आता पळवून आणायचं. आणि मग हस्तिनापूरला गेला. नियोजनाप्रमाणे त्यानं लक्ष्मणीला आपल्या ताब्यात घेतलं आणि पळून जायचा अवकाश तेवढ्यात हस्तिनापूरमधल्या सैनिकांना याची वार्ता कळली आणि सांबाला घेरल्या गेलं. हा हा म्हणतात दुर्योधनापर्यंत वार्ता गेली. हस्तिनापूरच्या होणाऱ्या सम्राटाची मुलगी पळवून नेण्याचं धारिष्ट, दुर्योधनाची मुलगी पळवून नेण्याचं धारिष्ट, हे तर दुर्योधनाचा अजून संताप झाला. बरं, हा संताप दुहेरी होता. दुहेरी असा होता की काही दिवसापूर्वीच आपल्या मुलाला मुलगी द्यायचं कबूल करून यदुवंशीयांनी नाकारलेलं होतं. आता हा आपली मुलगी पळवून न्यायला आलाय, काय धारिष्ट यांचं, या द्वारकावासियांचं. दुर्योधनाने प्रचंड संतापाने आपल्या सैन्याला आज्ञा केली की त्याला अडवा, थांबवा आणि त्यांना अटक करून ताब्यात घेऊन जेरबंद करून घेऊन या, त्याला तुरुंगात टाकून द्या. झालं, राजाची आज्ञा पाळल्या गेली. तिकडे अटक झाल्याबरोबर, पकडल्या गेल्याबरोबर आणि तुरुंगात टाकल्याबरोबर ही वार्ता वाऱ्याच्या वेगाने बलरामाच्या पर्यंत जाऊन पोहोचते. बलराम तर बलराम आहे, त्यांना कळलं की आपल्याच शिष्यानं आपल्याच पुतण्याला पोरगी पळविण्याच्या आरोपावरून अटक केलेली आहे. बलरामांचं कसं आहे, बलराम जरा शांत, निष्पाप, निष्कपट आहेत, आशुतोष आहेत, शीघ्रकोपी पण आहेत. शेषाचा अवतार होतो. म्हणजे कोणी छान प्रेम दाखवून पटवलं की लगेच पटवून पण जाणार, कोणी थोडी चूक केली की लगेच रागावणार पण, रागावल्यावर जाऊ द्या ना हो असं का असं म्हटलं की लगेच ऐकणार पण, असे बलरामाचा स्वभाव. दुर्योधनानं आपल्या पुतण्याला अटक केल्याचं बलरामांना कळलं, ते थोडेसे चिडले आणि त्यांनी विचार केला की नाही, जरा ते आपल्याकडूनच झालंय तसं, आपल्याही पोरीने जरा गडबडच केली होती, त्यापेक्षा आपण जाऊ, पुतण्याला सोडवून आणू. बलराम गेले थेट दुर्योधनाच्याकडं आणि त्यांनी दुर्योधनाला सांगितलं की दुर्योधना, तू माझ्या पुतण्याला पकडून ठेवलं आहे, मी तुझा गुरु म्हणून तुला आज्ञा करतो की तू सोडून दे.
दुर्योधनाला आपल्या अपमानाची आठवण होती आणि त्याला वाटलं की हे काय करणार आहे, हे काय करेल करून करून. ते म्हणाला, तुम्ही यदुवंशीय सगळे असेच खोटारडे आहात, धोका देणारे आहात, फसवणूक करणारे आहात, म्हणूनच तुमच्या पूर्वजाला तुम्ही कधीच राजा होणार नाही असा शाप दिलेला होता. यदू ही असाच फसविणारा होता, कंसालाही तुम्ही असंच फसवलेलं आहे. सगळं काढू लागला दुर्योधन, पटा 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 बोलू लागला. आता मात्र बलरामाचा राग वाढत चाललाय, कारण आपला शिष्य आपली आज्ञा ऐकायचं सोडून आपलाच अपमान करू लागलाय हे बलरामांना सहन होणार नव्हतं. जसा जसा राग वाढू लागला तसे तसे बलराम क्रुद्ध होऊ लागले, डोळे लाल होऊ लागले, बाहू स्फुरण पाहू लागले. बलरामांनी आपला दैवी अंश दाखवायला सुरुवात केली आणि अक्राळ विक्राळ रूप धारण करत बलराम दुर्योधनाच्या समोर उभे राहिले. आपला हल काढला आणि सांगितलं, ताबडतोब सोडलास तर ठीक आहे, नाहीतर तुझी नगरी इथून माझ्या नांगरानी ओढत ओढत समुद्रात नेऊन बुडवून टाकेल, लक्षात ठेव. दुर्योधनाला हे पहिल्यांदा दिसत होतं. आतापर्यंत गुरु म्हणून केलेलं प्रेम, नातलग म्हणून केलेलं प्रेम, आपली बाजू घेऊन कृष्णासोबत भांडलेले बलराम, हे सगळं दुर्योधनानं अनुभवलेलं होतं. पण आपल्या पुतण्याला अटक केल्यानंतर क्रुद्ध झालेले बलराम दुर्योधन पहिल्यांदा बघत होता. लाले लाल झालेल्या आणि प्रचंड असा संताप, उद्रेक. ते म्हणाले, हे अवघड आहे, आता आता आपण जरा माघार घेतल्याशिवाय काही खरं नाही, तर आपलाच कार्यक्रम हे लावतील. बरं, शक्ती माहित आहे काय ती. बलराम कृष्ण हे काही साधे व्यक्ती नाही आहेत, ते माणूस नाही आहेत, याची जाणीव दुर्योधनाला होती. दुर्योधनाने बलरामाच्या समोर हात जोडून सांगितलं, माफ करा, मी तुमच्या पुतण्याला सोडायला तयार आहे. बलराम म्हणाले, नुसतं सोडायला तयार जमणार नाही आता. आता पुतणी, तुझी मुलगी माझ्याच पुतण्याची बायको होणार. आणि त्याच्या वागदत्त वधूला सोबत घेऊनच बलराम सांबाची सुटका करून घेऊन निघाले. ही कथा घटोत्कचांनी सांगितलं की दुर्योधनाची झालेली अवस्था काय असेल हे बघून पांडव हसू लागले. ते म्हणाले, अरे कृष्णाच्या पोराला कुठे बंदी करायचं असतं का, त्याला कुठे पकडून ठेवायचं असतं का, बलराम चिडणारच ना.
पण बलरामांच्या मनामध्ये दुर्योधनाच्या विषयीचं सगळं प्रेम आता पूर्ण प्रेम राहिलेलं नव्हतं, ते रागामध्ये बदललेलं होतं. आणि हाच राग पुढे दुर्योधनासाठी अडचण ठरणार होता, कारण बलराम पुढच्या युद्धामध्ये सहभागी न होता निघून जाणार होते. त्याची कारणंही तशीच होती. या कथा घटोत्कचानी चारही पांडवांना अलकापुरीमध्ये, पाचही पांडवांना अलकापुरीमध्ये ऐकवल्यात आणि आपल्या मुलांची ख्याली खुशाली ऐकून पांडव सुखी झालेत. घटोत्कचानी पांडवाचा निरोप घेतला आहे आणि ते निघून गेले आहेत. याच परिसरामध्ये, हिमालयाच्या परिसरात आणखी काही रंजक कथा घडणार आहेत, ते बघूया पुढच्या भागामध्ये. नमस्कार.